कवितेचं शीर्षक वीरबुडा आणि कवी सुदर्शन साठे, पुणे. एला बीनी दाखवलं, ते बघ बुडबुडे. तो म्हणाला, कुठे गगडे, मला तर दिसतायत विचारच उघडे. खोल पाण्यात ओळख ना पाळख आला होता कोणी, बघत होता स्वतःला मिळतंय का लोणी. बघणारे बघतीलही, कुणी भोळा म्हणतील, नवीन आहे बिचारा मिळू दे थोडे पाणी. मी नाही भाजू देणार माझ्या चुलीवर पोळी. फार दिसला उपाशी, संगे मधाच्या होत असल्या ओकारी की कळतच नाही हा खरा की प्रोफेशनल भिकारी. मग शांत केलं सरोवर, रात किड्यांना सुद्धा गायला मनाई. म्हणजे सदाशिव पेठेत राहता आणि ऐकायचं नाही सवाई. माशांनी थोडं केलं खोडाचं वजन कमी, माशांनी थोडं केलं खोडाचं वजन कमी अन रात्र दिसली अस्वस्थ. असं विकतात का कुणाला? त्याचं न ऐकताच थेट भवानी म्हणे सुस्त, कुणाला आवडो अथवा नाही, माझ्यात आपर भाव नाही. रस्ता चुकला असेल बिचारा, पैशाचा सुकाळ आणि आजूबाजूला सकाळ. मग काय नाही, मातीने ऐकली त्याची कथा, काही ताना काही शब्द आणि जन्माच्या व्यथा. रात्रभर म्हणे रडत होती, अंगाला ओल आणि ढगातून ओरड वाहते. तिची काही शेंबडी पोरं बडबडत बसतात, तिची काही शेंबडी पोरं बडबडत बसतात, आपल्या आपल्यातच कानावर पडलेलं आणि त्या बाभड्या नाकातून फिल्टर होऊन आलेत ते विचार किडे, आणि त्या बाभड्या नाकातून फिल्टर होऊन आलेत ते विचार किडे. वीरबुडे ते किंवा सडलेलं.